महाराष्ट्र पोलीस ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता सदैव जनतेसाठी आपल्याला पाहायला मिळते. खरं तर आपण जर पाहिलं तर सध्या देशाचं भवितव्य हे तरुण पिढीवरती निर्भर आहे, परंतु सध्याची पिढी जी आहे ती अंमली पदार्थाच्या आहारी जाऊ नये यासाठी सव्वीस जून जो दिवस असतो तो अंमली पदार्थ विरोधी दिवस म्हणून जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जातो, देशात साजरा केला जातो. आणि त्याच अनुषंगाने आज आपण बदलापूर पश्चिमच्या पोलीस स्थानकात आलो आहोत. आपल्यासोबत क्राईम पी I असणार आहेत मोरे सर, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. कारण बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशनच्या तर्फे जर आपण पाहिलं तर जनजागृती मोहीम जी आहे ती शाळा असेल, रिक्षा चालक स्थानक असेल, अशा विविध ठिकाणावर आपल्याला पाहायला मिळते. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत मोरे सर असणार आहेत. सर, स्वागत आहे ठळक वार्तामध्ये. एकंदरीतच तरुण पिढीसाठी हा उपक्रम राबवण्यात येतोय, एकंदरीत कशा प्रकारे साजरा होतोय एकंदरीत हा दिवस?
आजच्या आपल्या या जागतिक अंमली पदार्थ दिनाच्या निमित्ताने आपण आला त्याबद्दल आपलं स्वागत आहे. आजची तरुण पिढी पाहिली, ही आजचीच आपली तरुण पिढी ही भारताचं भविष्य आहे. भारत आपल्याकडे आज मोठ्या एक प्रगल्भ देश म्हणून बघत आहे, भारताकडे सगळे बघतात. आज आपली आपला रँकिंग जगातल्या चौथ्या नंबरवरती आलेला आहे. हे घडत आहे याचं कारण की आपला युथ चांगल्या प्रकारे काम करतो, पण त्याच्याबरोबर जो दुसरा प्रकारचा एक नाण्याची दुसरी बाजू जी असते, त्यात दुसरी बाजू बघितली तर दुसरा युथ तो खाली खेचतो.
नक्कीच.
तो खाली खेचण्याचं काम का, तर त्याला एक कारण आहे अंमली पदार्थ, नशा. काही लोकांना काय वाटतं की नशा केल्यामुळे माझ्या डोक्याचं सगळं हे होईल, शांत होईल, त्यात काही काम करायची गरज नाही, पैसे आरामशीर मिळतील, नशा करण्यासाठी काही मारामारी केली, चोरीमारी करणे, नशा करण्यासाठी हर तऱ्हेचे प्र-, प्रकार मुलं करू शकतात.
बरोबर.
ते आता चौथीतला मुलगा असू देत, पाचवीतला असू देत किंवा दहावीतला किंवा बारावी किंवा ग्रॅज्युएट असू देत किंवा मोठा सुद्धा असू, असू देत, कोणी असू देत, पण अंमली पदार्थाच्या सेवनाखाली जाणं हे प्रत्येक गोष्टीवरचं उत्तर नाही आहे.
नक्कीच.
त्यासाठी आपण अंमली पदार्थ विरोधी जाग-, जनजागृती मोहीम चालू केलेली आहे, सप्ताह चालू केलेला आहे. आम्ही आमच्या पोलीस स्टेशनच्या धर्तीवरती माननीय पोलीस उपायुक्त, अ, परिमंडळ चारचे, अ, D C P Gore sir, तसेच आमचे, अ, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबरनाथ विभागाचे श्री काळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली, senior P I Thorave sir यांच्या, यांच्या मार्ग-, मार्गदर्शनाखाली मी आणि आमचे पोलीस स्टेशनची संपूर्ण टीम, अ, आमच्या हद्दीमधल्या शाळा, कॉलेजेस, रिक्षा स्टँड्स, बस स्टँड्स, अ, ज्या ठिकाणी जास्त लोकांची गर्दी होते, क्रीडा संकुल असतात, वाचनालय आहेत, त्या ठिकाणी आम्ही जाऊन रस्त्यावरती वगैरे वेगवेगळ्या ठिकाणी अंमली पदार्थाच्या सेवनाच्या मागं आम-, जाऊ नका अशा प्रकारचं आम्ही त्यांना आवाहन करत आहोत. त्याचे परिणाम काय होतात हे पण त्यांना दाखवून देत आहोत.
देशाने सुद्धा आपल्याला, राष्ट्र सुद्धा आपल्याला दाखवतं. एखाद्या मूवी सुरू केल्यानंतर पहिल्यांदाच एक ऍड येते बघा, बघितली असेल तुम्ही, कॅन्सर पेशंटची, इतकी भयंकर आहे ती बघतानाच एवढे होतं.
येस,
म्हणजे आपलं आपल्या स्वतःच आपलं राष्ट्र आपल्याला दाखवते की it is very bad thing, आपण त्याच्या मागे जायचं नाही.
बरोबर.
मग काही लोक काय करतात, लोक सगळेच वाईट नाही आहेत, काही लोकांच्यामुळं सगळ्यांचं नाव खराब होतं. त्याला त्या लोकांना कळत नाही की आपल्याकडून पैसे घेऊन दुसऱ्या कंट्रीमध्ये जाऊन किंवा त्याचा कुठला तरी दुसरा त्या पैशाचा वापर दुसरा कुठला तरी गैरमार्गासाठी करून लोक करत असतात. म्हणून मला सर्वांना एक आवाहन करायचं आहे, कुठल्याही प्रकारचा अंमली पदार्थ, आता उदाहरण तुम्हाला सांगतो, चरस असेल, अफू असेल, गांजा असेल, काही मुलं अशी पाहिलेत मी, त्यांना रेस्क्यू पण मी केलेलं आहे. व्हाईटनर पितात, व्हाईटनर आपण लावतो, त्या व्हाईटनरचा वास किंवा त्याचं पेन, रॉकेल, रॉकेल कसं तर त्याचा वास येते, ॲडिक्टेबल होतात, ॲडिक्ट करतात, डिझेल ॲडिक्ट होतात माणसं, ते वास नाही मिळाला तसं बेचैन बेचैन त्यांच्या शरीरावर त्यांचा आणि शरीरावर त्याच्या मनावर कंट्रोल राहत नाही.
येस, बरोबर बरोबर बरोबर,
त्या कंट्रोल न राहिल्यामुळे त्यांच्याकडून गुन्हे घडतात, मारामारीसारखे होतात किंवा नशा करण्यासाठी चोरीसारखे प्रकार होतात.
नक्कीच, बरोबर.
मग ते बारीक चोरी असो दे किंवा मग मोठी चोरी असो, मग चोर एकदा चोरी करत करत गेला त्याला काय त्या क्षेत्राकडे वळतात.
तो त्या क्षेत्राकडे वळतो.
चांगली चांगली मुलं, चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या घरातली मुलं सुद्धा अशी करतात. त्या ठिकाणी त्यांचा प्रकार वेगळा आला, ब्राऊन शुगर वगैरे हे प्रकार होऊ नयेत यासाठी आपण सप्ताह चालू केलेला आहे.
येस,
मला वाटतं सप्ताहाचीच गरज नाही, प्रत्येकानं स्वतः आत्मभावनेनं स्वयंप्रेरणेनं ठरवायला पाहिजे की आपल्याला अंमली पदार्थाची आवश्यकता नाही.
नाही, बरोबर,
आपण या इतक्या चांगल्या भारतामध्ये आता राहतो आहोत, खूप चांगली लोक आहेत, खूप चांगलं वातावरण आहे, पाणी सर्व काही व्यवस्थित आहे, अंमली पदार्थाची गरज नाही.
नक्कीच
त्या पण आपण नक्कीच पुढाकार घेऊन प्रगती करू शकतो.
नक्कीच. सर, प्रशासन आपल्या परीने पूर्ण प्रयत्न करते, परंतु अनेक ठिकाणी हे जे अंमली पदार्थ असतात ते खूप सहजरित्या मिळतात. मग त्याला कुठेतरी पालकही जबाबदार आहे, कारण प्रशासन आपल्या पद्धतीने करतायत, परंतु आपला मुलगा रात्री करतो काय, तो कुणाच्या संगतमध्ये, तर पालक आणि जे मुलं असतील त्यांच्यामध्ये कन्व्हर्सेशन होत नाही आणि त्यातूनच हे अशा प्रकारे मुलं जे आहे ते वाईट मार्गाला वळतात. तर पालक म्हणून कशा प्रकारे पालकांची पण एक जबाबदारी आहे की त्यांनी मुलांकडे कसं लक्ष दिलं पाहिजे?
नक्कीच तुम्ही चांगला प्रश्न विचारला. पालकांची जबाबदारी याच्यामध्ये फार मोठी आहे. आपल्या मुलांच्या बरोबर आपल्या मुलाचा मित्र कोण आहे, आपल्या मैत्रिणी कोण आहे, त्यांचे कॉन्टॅक्ट आपल्याकडे असावेत पालकांच्याकडे. बाबा मुलगा एक तासभर लेट आला तर त्याला फोन करावा, कुठं आहेस तू बा, पण त्याला रागवणं, मारणं हा पर्याय नाही आहे. त्याला मित्रत्वाच्या नात्यानं तुम्ही त्याच्याशी बोला, राहा, त्याच्यामुळे त्याच्या मनावर ते चांगले परिणाम होतील.
नक्कीच.
का त्याला त्याला एक सॅटिस्फॅक्शन मिळेल. एक काळ होता वडिलांना बघितले की मुलं घाबरायची, पळून जायची, तो काळ आता राहिलेला नाही. आता काळ मैत्रीचा आहे. वडिलांनी, आई वडिलांनी मुलांशी मैत्रीसारखं राहिलं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे आणि मी तसं राहतो. त्यामुळं काही सांगायची गरज पडत नाही मुलांना. किती आपला विश्वास ठेवायचा नाही का, फक्त एवढंच सांगायचं की हे वाईट आहे, हे बरोबर आहे. दोन गोष्टी पटवून दिल्या की मुलं आपोआप बरोबर सुधारतात.
नक्कीच. अगदी शेवटचा प्रश्न, प्रत्येकाला एक व्यसन हवंय, तर ते व्यसन नेमकं कसलं हवंय, असं काय आपण केलं पाहिजे जेणेकरून आपल्याला ग्रोथ होईल, असं काय नेमकं केलं पाहिजे चुकीचं व्यसन करण्याऐवजी?
व्यसन करायचं असेल तर चांगल्या माणसं जोडण्याचं व्यसन करा, चांगली पुस्तकं वाचण्याचं व्यसन करा, चांगल्या व्यक्ती घडलेल्या आपल्याकडे छत्रपती शिवाजी महाराजांसारखे, संभाजी महाराजांसारखे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सारखे, महात्मा फुले, आज ज्यांची राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची जयंती आहे, सावित्रीबाई फुले, झाशीची राणी, कित्येकांची नावं घ्यावी तेवढी कमी आहेत. अशा लोकांचे आत्मचरित्र वाचा, ते लोक कसे घडले, तो इतिहास पहा. आपला इतिहास, आपण परमेश्वराला हात जोडतो, पण हे आपले जिवंत परमेश्वर होते, ते आपल्याला घडवून गेले. आज त्यांचा आदर्श आहे. हा पण या बदलापूर शहरात आहे. या बदलापूर शहराला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे.
वारसा.
छत्रपती शिवरायांचा इथं पाय टेकलेला आहे. त्या भूमीत मी काम करतोय, मला मी मी धन्य आहे त्यासाठी.
नक्कीच. अं, खूप खूप धन्यवाद सर चाललेल्या ह्या जनजागृतीबद्दल. तर एकंदरीत पाहू शकतो की हा सप्ताह जो आहे तो सुरू आहे, परंतु हा सप्ताह न होता दररोज प्रत्येकाने वैयक्तिक ठरवलं पाहिजे असं देखील या ठिकाणी तर मोरे सर त्यांनी सांगितलंय. तसेच पालक आणि जे काही विद्यार्थी असतील किंवा जे काही युवक असतील यांनी व्यसन करावं तर ते अभ्यासाचं, शिक्षणाचं, महापुरुषांच्या विचारांचं, असं देखील महत्वाचं एक वक्तव्य जे आहे त्या ठिकाणी मोरे सरांनी केलेलं आहे. संपूर्ण सप्ताह आपल्याला सध्या पाहायला मिळतो. एकंदरीतच याविषयीचे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. व्हिडिओ जर्नलिस्ट यासोबत मी अनिकेत, thalakvarta Badlapur.